लोणावळा खंडाळा टॅक्सी असोसिएशन पुन्हा एकदा आक्रमक झालंय ओला उबरच्या विरोधात आक्रमक भूमिका त्यांनी घेतलेली आहे टॅक्सी चालकांनी अशा प्रकारे आक्रमक भूमिका घेतली लोणावळा खंडाळा टॅक्सी असोसिएशन पुन्हा एकदा आक्रमक झालेली दिसते ओला उबरला लोणावळा खंडाळा परिसरामध्ये मज्जाव करण्याची त्यांनी मागणी केली आहे आणि एका महिन्याच्या आत या संदर्भातला निर्णय घेतला नाही तर उपोषणाचा सुद्धा इशारा दिलाय लोणावळा खंडाळा ही पर्यटन नगरी आहे आणि इथून उद्योगांच्या मर्यादित संधीमुळे अनेक युवकांनी टॅक्सी व्यवसाय स्वीकारलाय मात्र ओला उबर यासारख्या मोठ्या कंपन्यांच्या कमी दरातल्या सेवेमुळे स्थानिकांचा व्यवसाय आता अडचणीत आलाय झोक्यात आलाय आणि त्यामुळे ओला उबर सारख्या कंपन्यांना खंडाळा आणि लोणावळा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विरोध होताना दिसतोय स्थानिक टॅक्सी चालकांनी वेळोवेळी संदर्भात आंदोलनं केलेली आहेत ओला उबरला परिसरामध्ये बंदीची मागणी केलेली आहे आणि लोणावळा खंडाळा टॅक्सी असोसिएशन आता थेट पुणे मुंबई इथून लोणावळ्यामध्ये येणाऱ्या प्रवेशद्वारावरच उभं राहून ओला उबरगाड्यांना विरोध करणार एक अभियान सुरू केलंय शासनानं यावर तोडगा काढावा अध्यादेश काढून ओला उबरला लोणावळा खंडाळा परिसरातून भाडं स्वीकारण्यास मज्जाव करावा अशी जोरदार मागणी होतीये लोणावळा नगर परिषद सुद्धा यासाठी पाठिंबा देताय मात्र अजून कुठली ठोस अशी कार्यवाही झालेली नाहीये एका महिन्याच्या आत योग्य निर्णय न झाल्यास टॅक्सी असोसिएशन न उपोषण करण्याचा इशारा दिलेला आहे ओला उबेर कंपनीने आम आमच्या इथे पिकअप हे बंद करावं कारण त्यांचं पहिलं बंद होतं पिकअप आणि त्यांनी परत हा पिकअप चालू केल्यामुळं स्थानिक माणसांना कुठल्याही प्रकारचं रोजगार राहिलेला नाहीये त्यामुळं आम्ही खूप त्रस्त आहोत आमचे अक्षरशः उपासमारीची वेळ आलेली आहे लोणावळा शहरामध्ये एवढ्या महिन्याभरामध्ये समजा ओला उबेर बंद झाली नाही तर आम्ही सर्व लोक ओला उबेर साठी बंद करण्यासाठी लोणावळा शहरामध्ये अमरण उपोषणला बसणार आहे हे इशारा देतोय